पुण्यात मुसळधार पावसामुळे जनजीवन विस्कळीत, रस्ते जलमय. एनडीआरएफकडून आतापर्यंत 160 जणांची सुटका, बचाव कार्य सुरूच. खडकवासला आणि मुळशी धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू, नागरिकांना दक्षतेचा इशारा. पुण्यात पावसामुळे झालेल्या घटनांमध्ये 4 जणांचा मृत्यू. मुंबई, ठाण्यासह कोल्हापूर, सांगली, रायगड, चंद्रपूरला पावसानं झोडपलं. नद्यांच्या पाणी पातळीत वाढ, कोयना धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू. आवश्यकता भासल्यास पुरात अडकलेल्या लोकांना एअरलिफ्ट करणार. सर्व सुरक्षा यंत्रणांना एकत्रित येऊन नागरिकांना मदत पोहोचवण्याच्या मुख्यमंत्र्यांच्या सूचना. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी पुण्यासह राज्यभरातल्या अतिवृष्टीचा घेतला आढावा. पावसामुळे जखमी झालेल्या नागरिकांच्या उपचाराचा खर्च सरकार करणार. कारगिल विजय दिवसाच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त उद्या पंतप्रधान नरेंद्र मोदी कारगिल युद्ध स्मारकात वीर जवानांना वाहणार श्रद्धांजली. संसद सदस्यांनी सभागृहाच्या मर्यादेचा भंग होईल अशा टिप्पण्या करू नयेत, निकोप चर्चा आवश्यक, लोकसभा अध्यक्षांचं आवाहन. कांदा साठवणुकीसाठी राज्यात अणुऊर्जा आधारित कांदा महाबँक प्रकल्प सुरू करण्याची मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची घोषणा. पॅरिस ऑलिम्पिक स्पर्धेच्या सलामीच्या सामन्यात विजय मिळवत भारतीय महिला संघ उपांत्य फेरीत, स्पर्धेचं औपचारिक उद्घाटन उद्या. आणि अखिल भारतीय मराठा साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, सिद्धहस्त लेखक आणि पर्यावरण संरक्षणासाठी कार्यरत धडाडीचे कार्यकर्ते फादर फ्रान्सिस दिब्रिटो यांचं निधन.